यानंतर मी विनंती करतो महाराष्ट्र राज्याचे मुख्य प्रतोद आणि अकोला पूर्व विभागाचे माननीय आमदार महोदय रणधीरभाऊ सावरकर, गती ज्यांचं द्योतक आहे असे माननीय श्री RandhirSawarkar सर यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या आपल्याला वाजवायच्या आहेत.
अनेक वर्षापासून रखडलेला नरनाळा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित असलेले आमचे धाकटे बंधू, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आकाशजी पुंडकर, अनेक वर्षापासून अकोल्यावर स्नेह करणारे तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकरजी परदेशी, सौभाग्यवती डॉक्टर परदेशी मॅडम, आपले खासदार अनुपजी धोत्रे, ज्यांच्या मतदारसंघात हा कार्यक्रम होऊन राहिला असे तरुण तरफदार आमदार प्रकाशजी भारसागळे आणि भोलेनाथांचा नेहमी गजर करणारे माझे सहकारी आमदार जय भोले लगाव टोले हरीशजी पिंपळे आणि आदिवासी बहुल या परिसरामध्ये डॉक्टर श्रीकरजी परदेशी यांनी जे स्वप्न पाहिलं होतं, जे खंडित झालं होतं, ते कृतीत आणणाऱ्या आमच्या कार्यतत्पर जिल्हाधिकारी मीना मॅडम, तोलियाजी, माझे सहकारी माजी आमदार संजयजी गावंडे, आमचे आय जी साहेब, उपस्थित ॲडिशनल एस पी साहेब, सर्व प्रशासकीय अधिकारी, फॉरेस्टचे सर्व अधिकारी, समोर बसलेल्या जिल्हा प्रशासनातील एस डी ओ, तहसीलदार, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, इथं जमा झालेले तमाम नागरिक. मीना मॅडमचं कौतुक करताना परदेशी साहेब मी जरा घाबरून राहिलो, कारण की तुमचा अनुभव आमच्या बाबतीत फार वाईट आहे. दोन हजार नऊ साली संजीव धोत्रेंनी अशीच तुमची खूप कौतुक केलं होतं अशोकराव चव्हाणजवळ. त्यांनी तेव्हा तर ऐकून घेतलं आणि एका महिन्यानं ते तुम्हाला नांदेडला घेऊन गेले जिल्हाधिकारी म्हणून. आणि म्हणून मीना मॅडमचं कौतुकाची स्तर किती ठेवायचा याची तुमच्यासमोर तरी मला भीतीच वाटून राहील थोडीशी, कारण की प्रत्येक राज्यनेत्याला असं वाटतं की आपला जिल्हा चांगला व्हावा आणि म्हणून चांगले जे अधिकारी असतात त्यांच्याबद्दल नेहमी कुतूहल राहते. आणि जेव्हा चांगले अधिकारी, राजकारणी आणि जनता सोबत काम करते, जेव्हा लोक स्वप्न पाहतात, त्याची प्रतिपूर्ती जेव्हा होते त्याला नरनाळा महोत्सव लोक म्हणतात. इतका चांगला हा महोत्सव आहे.
आपण या नरनाळा महोत्सवामध्ये काम करत असताना मीना मॅडम आणि परदेश सर यशस्वी किती होऊ याचा कुठला मापदंड नाही आहे, पण एक नक्की सांगतो, आजच्या या महोत्सवामध्ये आपण मार्गस्थ निश्चित देवेंद्र फडणवीसच्या स्वप्नाकडे वाटचाल करून राहिलो, हे आज अधोरेखित झालं. खूप चांगलं काम होऊन राहिलं. आपल्या आदिवासी भागातले बारा गावं हे विस्थापित होऊन त्याचं पुनर्वसन आपल्या अकोट तालुक्यात झालेलं आहे. आमचे प्रकाश भाऊ थोडीशी तक्रार करत होते, पण मला वाटतं त्याच्यातही त्यांचा काहीतरी गेम असेल, कारण की मीना मॅडम आपने किया आखिर में महोत्सव प्रकाश भाऊ भारसाकळे के मतदार संघ में, तो पूरा जो है खर्चा वहीं पे हो गया, नाम भी हो गया और बहुत अच्छी बात है. मात्र हे जे पुनर्वसन गाव जे आहेत याच्यामध्ये मोदीजींनी एक वाक्य वापरलं होतं. देवेंद्रजी नेहमी म्हणतात की शेतकऱ्यांचं किंवा ग्रामीण भागात राहणाऱ्या माणसाचं उत्पन्न डबल झालं पाहिजे, पण ते असं कधी म्हणत नाहीत की शेतीतूनच झालं पाहिजे. शेती आणि शेतीला पर्याय व्यवस्था ही उभी करण्याचं फार मोठं काम या महोत्सवाच्या निमित्तानं होणार आहे. आज या महोत्सवामध्ये जे प्रेझेंट दाखवल्या गेले, जे आम्हाला सप्रेम भेट दिल्या गेली, त्याची क्वालिटी जी होती ते तुम्ही पहा. इंटरनॅशनल स्टँडर्डची क्वालिटी आज त्याच्या फोटोग्राफीमध्ये आहे. परदेश सरांनी थोडंसं याच्या बाबतीत इकोसिस्टीम कशी डेव्हलप होईल याच्या काही गाईडलाईन्स दिल्या. या सगळ्या गोष्टीमध्ये मला असं वाटतं की जिल्हाधिकारी आणि परदेश साहेब या दोघांनी जर सातत्य ठेवलं आणि दर क्वार्टरली किंवा चार महिन्यातून एकदा याच्या बैठका लावल्या आणि आपण कुठले कुठले टप्पे पार करून राहिलो याच्याकडे वळलं तर बरं होईल. मला एका गोष्टीची खूप भीती वाटते कधी कधी, जेव्हा एखादा उत्सव मोठं स्वरूप घेते तेव्हा तिथे इन्व्हेस्टमेंट येते. इन्व्हेस्टमेंट येत असताना, गुंतवणूक करत असताना तिथे ट्रेडिंग नको व्हायला. की मी शेती घेतली पन्नास लाखाला, शेती दोन वर्ष ठेवली, मजा केली, अडीच वर्षानं एक करोडमध्ये विकली, एक करोडला घेतली शेती, समोरचा दीड करोड विकून राहिला, असं व्हायला नको. ज्यानं शेती घेतली एम I D सीसारखं, ज्यानं इथे इन्व्हेस्टमेंट केली त्याच्यातून काहीतरी साधन सामग्री उभी राहिली पाहिजे, रिसॉर्ट उभे राहिले पाहिजे, उद्योग उभे राहिले पाहिजे, कुटीर उद्योग उभे राहिले पाहिजे. त्याच्याशिवाय इकॉनॉमी जी आहे ते फिरणार नाही. आणि याविषयी सी एम ओ ऑफिसचं फार मोठं योगदान राहू शकते. आज डावोसमध्ये जाऊन अनेक प्रकारचे इन्व्हेस्टमेंट आपण आणल्या. सर, आमची काही फार मागणी नाही आहे, परंतु हा जो नरनाळा महोत्सव आहे, हा जो आदिवासी बहुल परिसर आहे, हा जो अकोला जिल्हा आहे, हा कुठंतरी महाराष्ट्राच्या टुरिझम मॅपवर आणणं हे तुमच्या हाती आहे. हा तुमच्यासाठी पाच मिनिटाचा विषय आहे. तुमचं पर्यटन जे खातं आहे त्याला जर तुम्ही आम्हाला नेटवर आणून ठेवलं तर मला असं वाटते इथं बुकिंगची कुठलीच कमतरता राहणार नाही.
आणि म्हणून या बाबतीतही निश्चित स्वरूपात धोरण ठरवत असताना नरनाळा आणि हा परिसर मध्यबिंदू ठेवून प्रशासन निश्चित स्वरूपात काम करेल. आज इतक्या व्यस्त अशा दिनचर्येमध्ये सर्व प्रशासकीय अधिकारी आले, विशेषतः परदेशी साहेब आले. मला थोडीशी भीती होती, मध्यंतरी मी त्यांना भेटलो होतो, बजेटचं काम सुरू असताना म्हटलं यांचं येणं होते की नाही, परंतु मला असं वाटतं की जसं आईवडिलांना स्वतःच्या ओळखीपेक्षा जेव्हा आपल्या मुलाच्या नावानं वडिलाची ओळख होते तेव्हा जो कौतुक वाटते, मला असं वाटतं तसं तुम्हाला तुमचं जे महोत्सव तुम्ही सुरू केला त्याचं जे कौतुक होला ते एक मनस्वी आनंद तुम्हाला तो आहे आणि त्या भावनेतून तुम्ही इथं आल्या. मी तुमचं मनापासून या अकोला जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासात्मक दृष्टिकोन आणि दोन हजार पंधराचं त्यांचं हिवाळी अधिवेशनातलं रेकॉर्ड भाषण आहे की शेती ही मी आता रिलीफ बेस्ड इकॉनॉमी नाही करणार की काही झालं तर पैसे मागा पैसे मागा, शेती ही मी आता गुंतवणूक म्हणजे इन्व्हेस्टमेंट बेस्ड इकॉनॉमीकडे घेऊन जाईल. त्या पद्धतीनं आपण सर्व लोक मार्गक्रमण करीत आहोत. आज पालकमंत्र्यांनी अतिशय सकारात्मक सहकार्याच्या भूमिकेतून या सर्व गोष्टी केल्या, चांगल्या होऊन राहिल्या. याचं जे स्टँडर्ड आहे तुमच्या बोटचं, आपल्या इथं असणाऱ्या टेंटचं, कार्यक्रमाचं आयोजनाचं, याच्यावरून थोडंसं जसा फील येते तसा फील येऊन राहिला. एक जुनी म्हण होती की आम्ही सोनं पांघरून बसलो आणि गिराईक पेलता पेलता पेलेना, आणि जेव्हा आम्ही चिंध्या पांघरून बसलो तेव्हा गिराईक फिरता फिरता फिरेना. आणि म्हणून तुम्हाला तुमचं स्वरूप जे आहे ते खूप आजकाल स्टँडर्ड ठेवावं लागते. ते स्टँडर्ड ठरू ठेवण्याचं काम जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे, त्यांचे मी कौतुक करतो. येणाऱ्या सर्व उत्साही मंडळींना आवाहन करतो की निश्चित स्वरूपात या उत्सवाची फोटोग्राफी करा, हे सगळ्या ठिकाणी नेटवर टाकल्या गेलं पाहिजे, सोशल मीडियामध्ये टाकल्या गेलं पाहिजे, पूर्ण महाराष्ट्रभर चर्चित झालं पाहिजे. आणि या निमित्त एक ज्याला म्हणतात समृद्ध, सुखी, समाधानी समाज निर्मितीकडे आणि समाज निर्माण करणार असताना शेतीवर अवलंबून असणारा जो आमचा समाज आहे त्याला शेतीच्या व्यतिरिक्त इतर व्यवसायामध्ये स्थिर स्थावर करण्याचा सरकारचा जो मानस आहे तो कुठतरी या नरनाळा उत्सवातून पुढे जाईल, याच्यामध्ये मला कुठेही शंका नाही. मर मी परत आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं कौतुकही करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गती आणि प्रगती ज्यांचं द्योतक आहे आणि गती आणि प्रगती हाच त्यांचा ध्यास असतो. सर्व कामं वेळीच व्हावी अशीच मागणी त्यांची नेहमी असते आणि विकासाचं एक पर्व ज्यांच्या नावरूपाने इथे सर्वश्रुत झालं आहे असे महाराष्ट्र राज्याचे मुख्य प्रतोद तसेच अकोला पूर्वचे माननीय आमदार RandhirSawarkar यांच्यासाठी जोरदार एकदा आपण टाळ्या वाजवूयात.